तर सेना आमच्या संघटनेकडून दीड ते दोन महिने झाले बेकायदेशीरपणे चालू असलेले आर्केस्ट्रा बार विरोधात आंदोलन चालू होतं अकरा एक दोन हजार चोवीस रोजी आम्ही संबंधित आर्केस्ट्रा बार विरोधात जिल्हाधिकारी साहेबांना तक्रार दिली होती त्या तक्रारी अनुषंगाने जिल्हाधिकारी साहेबांनी सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी सुनावणी गे, घेत घेऊन त्यां त्याबाबत आदेश पारित केला की सर्व बार जे ग्रामीण हद्दीमधील तालुका पोलीस स्टेशन व मंद्रुर पोलीस स्टेशनमधील हद्दीमधील जे ऑर्केस्ट्रा बार होते त्यां त्यांचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात आलेला आहे तरी आज आम्ही पोलीस अधि आज, अधीक्षक साहेबांना पत्र दिलेलं आहे की हे भविष्यात पुढे चालू असल्यास किंवा आमच्या निदर्शनास आल्यास आम्ही एकशे बारा कॉल एकशे बारावर कॉल करू किंवा संबंधित पोलिसांना कळवू त्यावर त्यांनी कारवाई कायदेशीर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे अध्यक्षावास संदर्भात असलेल्या उपोषणात असे फार यश आले आहे मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या आम्ही आमची टीम आभारी आहोत मी वैशाली वनसडे आम्ही आम्ही बहुजन पॅन्थर सेनाच्या वतीने सोलापूर ग्रामीण भागात बेकायदेशीरपणे चालू असलेल्या आर्केस्ट्रा बंद होण्याबाबत तक्रार अर्ज दिला होता तक्रार सदर तक्रार अर्जाची मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी सुनावणी ठेवली सदर सुनावणीत मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी सर्व ऑर्केस्ट्रा बार्क कायमस्वरूपी बंद देण्याचे आदेश दिले त्या आदेशाप्रमाणे आम्ही परत मान्य पोलिस अधीक्षक ग्रामीण यांना विनंती निवेदन दिले आहे की जर ते सदरचे डान्स ऑर्केस्ट्रा बार पुन्हा चालू झाल्यास आम्ही निदर्शनास आणून देतो आणि त्याच्यावर आपण कारवाई कर करावी असं निवेदन दिलेलं आहे ना